नमस्कार, मी राधिका, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती ज्याचं नाव आहे हिंदी लर्न विथ राधिका. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण रहीम के दोहे ही पोयम समजून घेतली होती. आज आपण त्याचे क्वेश्चन आन्सर्स करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिला काय सांगितलं आले आहे की पाठ में दिए गए दोहों की कोई पंक्ती कथन है. म्हणजेच काय तर पाठ जो दिलेला आहे त्याच्यामधले काही पंक्ती म्हणजे काही लाईनी ह्या कथन आहेत, म्हणजे अशा ज्या म्हणी टाईप असतात तशा आहेत. कोई कथन को प्रमाणित करने वाला उदाहरण, आणि काही ज्या पंक्ती आहेत म्हणजे ज्या लाईनी आहेत त्या काय आहेत तर ते जे कथन आहे त्याला समजवणारे उदाहरण आहे. इन दोनों प्रकार की पंक्तियों को पहचान कर अलग अलग लिखिए. आता ह्याच्यामध्ये अशा कोणत्या दोन पंक्ती आहेत त्याचे काही उदाहरण आहे तर काही कथन म्हणजे ज्या परंपरेनुसार बोलत आलेल्या आहेत अशा प्रकारच्या कथन आहेत, ह्या दोघांना वेगळं वेगळं करून घ्यायचं आहे. तर आता पहिल्यांदा आपण बघूया उदाहरण वाले दोहे, म्हणजे उदाहरण देण्यासाठी त्यांनी कोणते दोहे सांगितलेले आहेत. तर पहिला आहे तरवर फल नहीं खात है सरवर पियत न पान, कही रहीम परकाजही तर संपत्ती संचही सुजान. म्हणजेच काय, झाड कधी स्वतःची फळं नाही खाऊ शकत आणि सरोवर म्हणजे तलाव कधी स्वतःचं पाणी स्वतःच नाही पिऊ शकत. त्याचप्रमाणे रहीमन काय म्हणतात, अशी काही लोक असतात ना की जी म्हणजे स्वतः संपत्ती म्हणजे हे केले त्याचा उपभोग स्वतःसाठी न घेता दुसऱ्यांसाठी त्याचा उपभोग केला पाहिजे. जसं झाडं आपली फळं दुसऱ्यांना देतं, तालाब आपलं पाणी दुसऱ्याला देतं, तसं जर तुमच्याकडे खूप सारी जर संपत्ती असेल तर त्याचा उपयोग तुम्ही दुसऱ्या लोकांसाठी केला पाहिजे. सेकंड नंबरची लाईन आहे थोथे बादर पार के जो रहीम गहरात, धनी पुरुष निर्धन भये करे पछीली बात. धरती की सी रीत है शीत घाम ओ मेह, जैसे परी सो रही सो सही रहे त्यो रहीम यह देह. म्हणजे थोथे बादर पार के जो रहीम गहरात, म्हणजे अशी काही लोक असतात जी खोकली बाते करतात, म्हणजे खोकल्या फक्त गप्पा मारतात. अगोदर ते खूप श्रीमंत असतात पण आता म्हणजे ते निर्धन झालेले असतात किंवा गरीब झालेले असतात, पण सध्याची सिच्युएशन स्वतःची सुधारवण्याच्या ऐवजी ते काय करतात तर लास्ट म्हणजे त्यांच्या पास्ट टेन्स मध्ये ज्या गोष्टी झालेल्या असतात त्याच्याच नुसते गुणगान गात राहतात. तर त्याच्या म्हणून रहीमन काय बोलतात तर त्यांनी आताची जी परिस्थिती आहे ती सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सेकंड आहे धरती की सी रीत है, म्हणजे धरतीची जशी रीत आहे सर्दी गरमी म्हणजे कुठला हरेक मोसम ती जशा प्रकारे सहन करते तसं माणसाचा स्वभाव बनला पाहिजे किंवा माणसाने सुद्धा तशा म्हणजे जर समजा त्याच्या आयुष्यात सुख दुःख काही जरी आलं तरी त्याने त्याच भावनेने किंवा त्याच लयेने हे सगळं सहन केलं पाहिजे, ऍक्सेप्ट केलं पाहिजे, असं कोण म्हणतात तर रहीमन म्हणतात. आता हे कशाचे दोहे झाले तर उदाहरणाचे झाले. आता कथनवाले दोहे म्हणजे कथन कुठले दोहे केले जातात तर जाल परे जल जात बही तही मिनन को मोह, रहीमन मछरी नीर को तऊ न छाटती छोय. म्हणजेच काय, जेव्हा जाळं पाण्यामध्ये टाकलं जातं तेव्हा पाणी काय करतं तर मछलीवरती जे असलेलं आपलं प्रेम आहे ते सोडून देतं. पण मछली तसं करते का तर नाही. मछलीचं पाण्यावर इतकं प्रेम असतं की तिला जेव्हा पाण्यातून बाहेर काढलं जातं, जाळ्यातून जसं पाणी खाली पडतं मछली त्यात अडकली जाते, तेव्हा ती बाहेर येऊन थोड्या वेळाने वियोग म्हणजे ती सहनच नाही करू शकत पाण्यापासून लांब राहणं, त्यामुळे ती काय करते तर आपला प्राण सोडून देते. कही रहीम संपत्ती सके बनत बहुरीत, विपती कसोटी जे कसे तेई सांचे मीत. म्हणजे संकटाच्या काळामध्ये जो तुमच्या सोबत असणार आहे तोच तुमचा खरा मित्र असणार आहे. जर तुमच्याकडे खूप सारी संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, तेव्हा जर तुमचे खूप असे रिश्तेदार बनत असतील, मित्र बनत असतील, तर ते काय असणार आहेत, सगळे खोटे असणार आहेत. अशा प्रकारे ह्याच्यामध्ये म्हणजे कोणत्या पंक्ती कथन केलेल्या आहेत आणि त्याची कोणती उदाहरणे आहेत, अशा प्रकारे तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. त्यानंतर सेकंड नंबरचा आहे, रहीम के क्वार के मास में गरजने वाले बादलों की तुलना ऐसे निर्धन व्यक्तियों से क्यों की है जो पहले कभी धनी थे और बीती बातों को बताकर दूसरों को प्रभावित करना चाहते हैं. दोहे के आधार पर आप सावन के बरसने और गरजने वाले बादलों के विषय में क्या कहना चाहेंगे? म्हणजे ह्याच्यामध्ये काय सांगितलंय, रहीम म्हणजे क्वार के मास में म्हणजे जे असे बादल असतात, असे जे ढग असतात फक्त गरजतात, म्हणजे ते कधी बरसतात नाही, म्हणजे त्याच्यातून कधी पाऊस येणार नसतो. ती जी लोक सॉरी ते जे ढग जशी बाते करतात तसं काही निर्धन व्यक्ती फक्त खोकली बाते करतात. म्हणजेच काय तर त्यांच्या म्हणजे बोलण्यामध्ये काही तथ्य नसतं आणि दुसऱ्यांना उगाचच प्रभावित म्हणजे अट्रॅक्ट करण्याचं काम ते करत असतात. तर अशा म्हणजे दोह्यांबद्दल तुम्ही काय सांगाल आणि सावनमध्ये जे बादल असतात ते बरसतात, सॉरी गरजतात पण ते बरसत नाही, ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे सांगायचं आहे. क्वार के मास में गरजने वाले बादल केवल गरज कर रह जाते, म्हणजे ते फक्त आवाज करतात, त्यांच्यातून पाणी म्हणजे काही पाऊस पडतो का तर नाही. बरसते नहीं, ठीक उसी प्रकार जो पहले कभी धनी थे और वे अपनी बीती बातों को बताकर दूसरों को प्रभावित करना चाहते. म्हणजेच काय, त्याच प्रकारे ही लोक जी असतात अगोदर खूप श्रीमंत असतात, मग नंतर आता ते काय झालेले असतात तर त्यांची सिच्युएशन थोडीशी खराब झालेली असते. मग ते काय करतात, लास्ट म्हणजे त्यांची जी पास्ट मध्ये झालेल्या गोष्टी आहेत ती सांगून लोकांना म्हणजे प्रभावित म्हणजे आपल्याकडे अट्रॅक्ट करण्याचं काम करत असतात. वे केवल व्यर्थ में बडबडाकर रह जाते हैं, म्हणजे फक्त फालतूच्या गप्पा मारणं.
इसलिए कवि ने क्वार के मास में गरजने वाले बादल की तुलना ऐसे निर्धन व्यक्तियों से की है जो व्यर्थ में संपन्न होने का दिखावा करते हैं, जबकि सावन के बादल गरजने के साथ बरसते हैं और लोगों को तृप्त करते हैं. म्हणजेच काय, जर क्वारच्या मौसमामध्ये जे बादल असतात ते फक्त काय करतात तर गरजतात, बरसत नाही. पण सावनमध्ये जे बादल गरजतात ते काय करतात तर बरसतात, म्हणजे तेव्हा पाऊस पण पडत असतो. सो अशा प्रकारे रहीमनने ह्याच्याबद्दल म्हणजे त्यांनी जे सांगितलं त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आपल्याला लिहायला सांगितलं होतं. थर्ड नंबर आहे, नीचे दिए गए दोहों में बताई गई सच्चाइयों को यदि हम अपने जीवन में उतार ले तो उनके क्या लाभ होंगे, सोचिए और लिखिए. आता जे रहीमनने आपल्याला सांगितलेले आहे दोहे, जर ते आपण आपल्या जीवनामध्ये जर समजा ऍक्सेप्ट केले तर आपल्या जीवनामध्ये त्याचा काय परिणाम होणार आहे हे लिहायचं आहे. तरुवर फल सचई सुजान, म्हणजे जो तरुवर फलचा जो पूर्ण हे आहे लाईन आहे त्याच्यापासून सचई सुजान पर्यंत त्याचा काय मिनिंग होणार आहे हे आपल्याला लिहायचं आहे. इस प्रकार की सच्चाई अपनाने से हमारे मन से लोभ की भावना नष्ट हो जाएगी. म्हणजे जर समजा न झाडावरची फळं जसं झाड खात नाही, पाणी म्हणजे सरोवरचं पाणी जसं सरोवर पित नाही, हे जर आपण त्यांचा जर हा गुण घेतला तर आपल्या आतलं काय म्हणजे हे होणार आहे, तर ही जर सच्चाई, हे जर खरेपणा आपण त्यांचा अनुभवला तर आपल्या मनामध्ये जे लोभ आहे, म्हणजेच बोलतात ना की अपेक्षा किंवा फक्त स्वतःलाच पाहिजे असं लोभी जो आपला स्वभाव असणार आहे तो स्वभाव काय होणार आहे किंवा ती भावना नष्ट होणार आहे. और हम परोपकार की ओर अग्रसर होंगे. आणि आपल्याला पण असं वाटेल की आपण पण लोकांना काय केलं पाहिजे, दुसऱ्यांवरती परोपकार केले पाहिजे, लोकांना हेल्प केली पाहिजे. अग्रेसर होणं म्हणजे त्याच्यामध्ये आपण माहीर होऊन जाऊ. और हमारा मनुष्य जीवन सार्थक होगा. आणि जर आपण जर असं वागायला लागलो तर आपलं मनुष्य जीवन काय होणार आहे तर सार्थक होणार आहे. त्यानंतर आहे भाषा की बात. जैसे परेच पडे येणार आहे, रेच डे, तसं काय येणार आहे, विपतीचं बादर येणार आहे, मछरीचं सीत येणार आहे. तर सॉरी, ह्याचं तुम्हाला सांगायला सांगितलं आहे. तर विपतीचं काय येणार आहे, विपती येणार आहे, मछरीचं येणार आहे मछली, बादरचं येणार आहे बादल, सीतचं येणार आहे शीत. आता त्याच्यानंतर आहे नीचे दिए गए उदाहरण पढ़िए. बनत बहुत बहुरीत जाल परे जलजात बही. उपर्युक्त उदाहरणों की पहली पंक्ति में ब का प्रयोग कई बार किया है और दूसरी में ज का प्रयोग. इस प्रकार बार बार एक ध्वनि के आने से भाषा की सुंदरता बढ़ जाती है. म्हणजे ह्याच्यामध्ये काय करायला सांगितलं होतं की जर समजा रिपीट रिपीट जर ते म्हणजे एखादा शब्द जर वापरलेला आहे तर त्याच्यावरून काय होतं तर आपल्या जी भाषेची सुंदरता आहे ती अजून वाढली जाते. आणि हे फक्त आणि फक्त दोहे पोयम ह्याच्यामध्येच यूज केलं जातं.
वाक्य रचना की इस विशेषता के अन्य उदाहरणों में खोज कर लिखिए. आता संपत्ती, संचयी, सुजान मध्ये काय येणार आहे? स स येणार आहे. त्याच्यानंतर काली, लहर, कल्पना, काली, काल, कोठरी, काली, तर ह्याच्यामध्ये का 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 येणार आहे. त्याच्यानंतर चारू चंद्र की चंचल किरणेचं च येणार आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे हे जे विशेषता आहे, म्हणजे त्यांच्यामध्ये जी क्वालिटी आहे ती तुम्हाला फाइंड आउट करून लिहायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे क्वेश्चन आन्सर्स कम्प्लीट करायचे आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला क्वेश्चन आन्सर्स समजले असतील, एक्झामला तुम्ही व्यवस्थित लिहू शकाल. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.